तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील चिखलीत सध्या बॅनर वॉर रंगला आहे. मी धावतो व्होट चोरी रोखण्यासाठी या उपक्रमाअंतर्गत काँग्रेसतर्फे आयोजित केलेल्या मॅरेथॉन स्पर्धेसाठी लागलेले बॅनर याला कारणीभूत ठरले आहे. या बॅनरला प्रत्युत्तर देणारे बॅनर विरोधकांनी विशिष्ट शैलीत लावल्याने वाद निर्माण झाला. काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सकाळी हे बॅनर पाहताच संताप व्यक्त करून बॅनर फाडले. परिणामी प्रकरण फक्त बॅनरबाजीत मर्यादित न राहता थेट पोलिसात गेले असून काँग्रेसचे माजी आमदार तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्यासह 14 जणांवर गुन्हे दाखल झाले आहेत. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, चिखली.
श्री शैलेश प्रल्हाद गोन्ने, राहणार चिखली, यांनी नगर परिषद चिखली यांच्याकडून जयस्तंभ चौक ते राऊतवाडी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विषयी काही बॅनर लावण्यासाठी नगरपालिकेकडून परवानगी घेतली होती व त्याप्रमाणे त्यांनी काल काही बॅनर त्या ठिकाणी दुभाजकावर लावलेले होते. दुभाजकावर जे विद्युतचे खांब आहेत त्याच्यावर ते लावण्यात आलेले होते. परंतु आज सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास चिखली शहरातील काही इसमांनी त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांचा जमावबंदी लागू असताना, जमावबंदीचा आदेश लागू असताना देखील त्या ठिकाणी येऊन सदरचे जे बॅनर आहेत ते अनधिकृतपणे त्या विद्युत खांबावर चढून विद्युत खांबाचं नुकसान करून तसेच विद्युत खांबावर लावलेले फलक फाडून जाळण्याचा प्रयत्न केला. त्यावरून प्रल्हाद श्री शैलेश गोन्ने यांच्या तक्रारीवरून चिखली पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 694/2025 प्रमाणे काही ज्ञात व अज्ञात आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा आता पुढील तपास आम्ही करीत आहोत.